करता अंगद सोपानराव डापकर. मी आज तिसरा दिवस आहे माझ्या उपोषणाचा. माझ्या उपोषणाची दखल घ्यावा यासाठी मी याच्यासाठी मागणीची दखल घ्यावा यासाठी तहसील कार्यालय धारूर या ठिकाणी उपोषणास बसलेलो आहे. परंतु 3 दिवसामध्ये माझी मागणी पूर्ण झालेली नाही. माझी मागणी एकदम न्याय असताना सुद्धा मला या ठिकाणी न्याय मिळत नाही, यासाठी मला उपोषणाला बसावं लागत आहे. माझ्या गावातील काही लोकांनी PTRमध्ये खडाखोड करून स्वतःची जागा आपल्या सोयीप्रमाणे वाढवून घेऊन माझी जमीन हडप करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचं त्यांनी दानपत्र, खरेदी खत कुठलंही काही न घेता फक्त ग्रामसेवक त्यांची पाहुणे असल्यामुळं त्यांच्याशी संगनमत करून अगदी PTR वाढवलेला आहे व माझी जमीन हडपणे करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्याच्यासाठी मी पाठपुरावा केला, त्याची पूर्ण चौकशी पण पूर्ण झाली. चौकशी होऊन 1 वर्ष पण झालेलं आहे, चौकशीचा अहवाल पण आलेला आहे, परंतु त्या अहवालाप्रमाणे कार्यवाही होत नाही आणि PTR पण दुरुस्त होत नाही. या मागणीसाठी मी धारूर तहसील कार्यालयाच्या समोर उपोषणासाठी बसलेलो आहे. आज त्याचा तिसरा दिवस आहे. तरी माझी एकच विनंती आहे प्रशासनाला, माझी लवकरातल्या लवकर दखल घ्यावी आणि मला न्याय द्यावा, हीच माझी विनंती आहे.